श्रोते हो नमस्कार. Aisi Akshare Rasike या कार्यक्रमामध्ये आज आपण ऐकणार आहोत Alaknanda Padhye यांचा ललितबंध. विषय आहे जीवो जीवस्य जीवनम.
मध्यंतरीचं करोनाचं सावट पूर्णपणे गेल्यावर वाघांसाठी प्रसिद्ध असलेल्या अभयारण्यात आम्ही वाघ बघायला निघालो होतो. हिवाळा असल्यामुळे तिथल्या राखीव क्षेत्रातल्या रिसॉर्टवर पोचेस्तोवर मिट्ट अंधार झाला. रिसॉर्टमधल्या सेवकवर्गाच्या हसतमुख स्वागताने प्रवासाचा शीण पार नाहीसा झाला. लॉकडाऊन उठल्यावर उत्साहाने तिथे येणारे बहुतेक आम्हीच पहिले होतो. पहाटे वाघ बघायला जाण्यासाठी जंगल विभागाच्या उघड्या टपाच्या जीपमधून जायचं होतं. माणसाच्या मनाची मोठी गंमत असते ना. एकीकडे वाघ बघायचा तर आहे, पण तो कसा? अगदी सावध नियोजन करून, सुरक्षित अंतरावरून. आणि एकीकडे प्रवास करताना जर तोच वाघ अचानक समोर आला तर मात्र पळता भुई थोडी होईल. <laughs> असो, अंधार आणि उजेडाच्या सीमारेषेवर आम्ही मोठ्या उत्साहाने उघड्या जीपमध्ये बसलो. जीपमध्ये आमच्याबरोबर जंगल विभागाचा किसन नामक अतिशय चुणचुणीत असा गाईड होता. अनेक वर्षापासून जंगलात वावर असल्यामुळे तिथली वाटावळणं, वाघांच्या भ्रमंतीचा नेमका ठाव ठिकाणा तो जीपच्या ड्रायव्हरला सांगणार आणि त्यानुसार आम्ही वाघ बघायला फिरणार होतो. व्यवस्थित उजाडल्यावर काल फक्त काळा रंग दाखवणारं जंगल आता अनेक रंगांच्या विभ्रमांनी मनोवेधक वाटत होतं. रानरेडे, क्वचित मोर, तसंच हरिण सांबरांचे कळक दाखवता दाखवता किसनने दबक्या आवाजात आम्हाला आपल्या दुर्बिणीतून दूरवर उताराकडे जाणारा वाघ बघायला सांगितला. खरं तर त्या दूरवरच्या वाघाचं दर्शन फारच थोड्या वेळासाठी झालं, पण तरीही लक्षात राहिली त्याची ऐटदार चाल, जगत जेत्यासारखा त्याचा रुबाब. वाह, मस्त. त्यानंतर अजूनही काही वाघांच्या शोधात फिरताना रस्त्याच्या दुतर्फा वाढलेल्या पांढरट गुलाबी जांभळट तुरे असलेल्या गवताकडे बोट दाखवत किसनने ते हरणांचं खाद्य असल्याची माहिती दिली. आजूबाजूला दुर्बिणीतून बघताना मला अचानक मेलेल्या हरणासारखं, म्हणजे शिकार झाल्यासारखं काहीतरी दिसलं आणि अंगावर शहारा आला. आई आई ग म्हणत मी घट्ट डोळे मिटून घेतले. मला ना एरवीसुद्धा टीव्हीवरची शिकारीची दृश्य कधी बघवत नाही आणि इथे तर प्रत्यक्ष. शे, माझी अवस्था बहुतेक किसनला जाणवली. दबक्या आवाजात जणू माझी शाळा घेत म्हणाला, ताई तुम्ही इथे जंगलात आहात ना, मग जंगलचा न्याय काय? इथं बळी तो कानपिळी, इथं सगळे एकमेकांवर अवलंबून आहेत. आजूबाजूला माजलेल्या या गवतामुळे इथल्या हरणांचं पोट भरतंय आणि जेव्हा हरणांची संख्या वाढेल ना तेव्हाच इथल्या वाघांना त्यांचे शिकार करता येणार. म्हणजे हरणांच्या जीवावर वाघ जगणार आहेत. आता इथे वाघांची संख्या भरपूर आहे म्हणून तुमच्यासारख्या पर्यटकांना ते बघायला मिळतात ना. असा बिनतोड युक्तिवाद करता करता अखेरीस किसनने पार षटकारच मारला.
त्याच्या मते जंगलात पुष्कळ वाघ आहेत म्हणून त्यांना बघायला तुम्ही मुद्दाम इथपर्यंत येताय आणि आता पर्यटन चालू झाल्यामुळे इथल्या माणसांचा रोजगार चालू झालाय. <laughs> खरंच किसनने निसर्गाच्या साखळीतून माणसांपर्यंत जोडलेलं हे परस्परावलंबन किती सहजपणे समजावलं होतं. मला सांगा, जीवो जीवस्य जीवनम याचं याहून अधिक समर्पक उदाहरण कुठे बरं सापडणार?
जीवो जीवस्य जीवनम. अलकनंदा पाध्ये यांचा ललितबंध आत्ताच आपण ऐकला Aisi Akshare Rasike या कार्यक्रमामध्ये. या कार्यक्रमाला निर्मिती सहाय्य केलं होतं अंजली रोडत यांनी आणि सादरकर्त्या होत्या ज्योत्स्ना केतकर. आणि याचबरोबर आजचा कार्यक्रम संपला. पुन्हा भेटूया उद्याच्या भागात. नमस्कार.